आज त्या शेतकऱ्याला केवळ त्यानं उत्पादित केलेला शेतमाल त्या ठिकाणी त्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळं स्वतःचा प्रपंच तो शेतकरी चालवू शकत नाही म्हणून आत्महत्या करावी लागती. इतकी वाईट वेळ त्या शेतकऱ्यावर आलेली असताना त्या शेतकऱ्याला जे त्यांनी वचन दिलं होतं सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीत की आमचं सरकार त्या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी देऊ, मला वाटते त्या आश्वासनाचा विचार आता सरकारनं करायची वेळ आली आहे. आणि आज जे बच्चूभाऊ त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत, मला असं म्हणायचंय की हा कुठला राजकीय मुद्दा करण्यापेक्षा खरंच त्या शेतकऱ्याला त्या कर्जमाफीची गरज आहे. तो जगूही शकत नाही, इतकी त्याची बिकट अवस्था झालेली आहे आणि ती कर्जमाफी सरकारनं द्यायला पाहिजे. बडेजी, मला आपल्याला विचारायचंय, आज अंबुजा सिमेंटच्या पोत्याचा भाव 250 रुपयाचा 400 रुपयाला गेला.
हो.
तिथं केंद्र सरकार का का नियम लावत नाही हो कुठलं की नाही नाही, तुम्ही 250चं सिमेंटचं पोतं अदानीनं 400ला विकायचं नाही, तिथं 250लाच विकलं पाहिजे म्हणून? शेतकऱ्याचं सोयाबीन 11,000 रुपयाला गेल्यावरच केंद्र सरकारला महागाई वाढल्यासारखं वाटतं का?
खरंय.
त्यावेळेस का केंद्र सरकार म्हणत नाही? अरे, ती स्वतःचं जीवन त्या ठिकाणी व्यतीत करण्यासाठी, स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी ती बिचारं त्या ठिकाणी त्या शेतात मरतंय आणि त्याचं सोयाबीन 11,000ला गेलं की तुम्ही लगेच अशा पद्धतीनं त्याला मारणारी धोरणं आणता, डीओसी आयात करता आणि त्याचं सोयाबीन 3,000 रुपयाने विकायला त्याला मजबूर करता. मला वाटतं अतिशय दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी सरकारनं स्वतःला दिलेल्या आश्वासनाचं त्या ठिकाणी आठवण ठेवून ताबडतोब शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जमाफी दिली पाहिजे. आणि बच्चूभाऊ त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी ह्या एका मुख्य उद्देशानं उपोषणाला बसलेले आहेत.
ठीक आहे, शिवाजीरावांना मी येतो.
आमचा त्याला पाठिंबा आहे. सरकारनं ते गांभीर्यानं घ्यावं आणि